नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, हा आपण हळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
या जोडाची काय सांगायची किंमत? काय सांगायचं? 175. दाताला आले आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला आले आहेत. किंमत 175 सांगत आहेत. पूर्ण बघून घ्या, मागून पुढून फुल तयारीवर जोड आहे. एकदम मजबूत बैल आहेत, बघून घ्या. किमतीला कमी जास्त होतील ना? बरं, किमतीला काय होईल फायनल? फायनल कुठपर्यंत सोडणार? 31पर्यंत सोडणार का? मोबाईल नंबर सांगा ना आपल्यावाला.
90 21 21 53 19.
90 21 21 53 21. नाव का आपलं?
डोंगरगावी.
ठीक आहे. एकच का जोड आपल्याला? मामा काय सांगाल गोऱ्याची किंमत?
90.
90,000 सांगायली का? बरं, कामाला काय काय पेटीला आहेत का नाही?
हां, किती?
बरं, काय काय लावलीत?
दुंड्याला, पेरणीला.
बरं बरं बरं. किंमत काय सांगायली गोऱ्याची? 90,000 ना? मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार गोरी तर. गरीब आहेत का गोरे?
गरीब आहेत, गरीब आहे,
बरं, असं बाया पोराला कोणा सोडी आहेत का लहान लेकराला?
गरीब आहे.
गरीब आहेत ना? फायनल कुठपर्यंत सोडणार? फायनल काय होईल यांची किंमत?
75.
75 का सौद्याला होईन आणि कमी जास्त?
नाही आता ह्याच्या खाली नाही आता.
हां, कमी नाही होणार. मोबाईल नंबर सांगा.
95 96 99 49 71 75 75.
96 99 49 71 75. ठीक आहे. हां, कोण्या गावचे?
देवणी देवणी देवणी.
हां, देवणीचे का? बरं बरं बरं. काय सांगाल बैलाची किंमत?
1 10.
1.10. बरं, लाती कशी ते?
हे 6 4.
पलीकडं 6 आणि 4 आहे का?
हो.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये आहेत.
1 10.
1.10 सांगत आहेत किंमत. सारखा जोडे कलरला ह्याला पूर्ण पायामध्ये पूर्ण शेपटीला ह्याला बघून घ्या, एकदम जबरदस्त आहे मागून पडून. किमतीला कमी जास्त होतील ना?
होईल की.
बरं, काय फायनल कुठपर्यंत सोडणार?
आता ते फायनल आता
बरं, सौद्याला होतील का मग कमी जास्त? मग नंबर सांगा ना तुमचा, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा तुमच्यावाला.
84 0
840 88
15 26 8.
15 26 8. नाव काय आपलं?
बापू साहेब.
ठीक आहे.
बघितली तांडके म्हैस आहे, 5-5 चालू आहे घरी नेऊन.
बरं, काय सांगायचं जोडाची किंमत? 140. दाती कशी आहेत? दोन्ही सहा सहा आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहेत. 140 सांगत आहेत किंमत. कलरला ह्याला पूर्ण सारखा जोडे, पूर्ण मागून पुढून व्यवस्थित, पूर्ण खांद्याला ह्याला पूर्ण पायामध्ये ह्याच्यात सारखा जोडे. भया बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
हा, होतात की.
काय होईल बरं फायनल किंमत यांची?
40 द्यायचं आहे.
41 सांगा येईन तुम्ही.
नाही म्हणलं द्यायचं त्याच्यावर.
द्यायचं आहे होय. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96 20 76 49 44.
96 20 76 49 44. नाव काय आपलं?
राघोबा.
ठीक. गाव कुठलं?
चिमेगाव.
ठीक. काय सांगायला ह्याची जोडाची किंमत?
140.
140 सांगायली का? दाती कशी आहेत? दोन्ही आदत आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दोन्ही आदत आहेत गोरे. 140 सांगत आहे. एक लाल बांडा कलर, एक काळा बांडा कलरमध्ये आहे. बरं, कामाला ह्याला कसे आहेत?
नंबर एक आहे कामाला.
कामाला नंबर एक आहे. मारण्याची गॅरंटी आहे का बरं?
गॅरंटी गॅरंटी मारायची.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीचे आहे गोरे. पूर्ण बघून घ्या मागून पुढून, पायामध्ये ह्याला पूर्ण बघून घ्या, सारखा जोडे, पूर्ण हाईट हे सारखी यांची बघून घ्या. याची शिंग आता उपटी आहेत का? बरं बरं. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना एकदा.
Tanaji Sitaram Mule.
Tanaji Sitaram Mule.
Sitaram Mule.
Mobile number?
91 58 40 99 76.
91 58 40 99 76.
99 76.
ठीक आहे. हे कुठलं आहे जोड?
ये होणी बघा.
बरं, त्याचे काय सांगायलेत?
140.
140. दाताला आता आले आहेत का?
आता आल्यात नेटकी म्हणा.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, दाताला आलेले आहेत.
भैया, कुठलीच बैल?
मोरतरवाडी हो.
बरं, काय सांगायचं किंमत?
त्याची 31.
31. दाती कशी तर?
दाती सहा सहा.
सहा सहा आहेत का? किंमत 31 सांगायला. बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, पांढरा पांढरा कलरमध्ये जे बघून घ्या. दाताला सहा सहा ना? ठीक. मित्रांनो, बघून घ्या पूर्ण मागून पुढून. भाई, मोबाईल नंबर सांग तुझा.
8390 25 67
8390 25 67 0 07 का?
05. 05.
5, ठीक आहे, 05. नाव काय तू?
कृष्णा.
कृष्णा. हा, काय सांगायला ह्याची किंमत?
60.
60,000. दात लावलेला आहे का?
दोनदा.
दोनदा झाले का? कामाला लावलेले का?
हा, कामाला गिरायक.
मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार आहे, दाताला दोन दात झालेला आहे. हा, किमतीला कमी जास्त होतील ना?
हा, होती.
काय होईल फायनल याची किंमत?
फायनल 55.
55ला सोडणार का? त्याच्यात सौद्याला बसले आणि कमी जास्त होतील?
नाही.
नाही. बरं बरं, ठीक आहे. नंबर सांगा ना तुमचा.
8390 61 73 13.
8390 61 73 13. ठीक.